बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत.
जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. आदिवासी सम्राट ग्रुपच्या अभिमानाचा सोहळा कुरण ता. संगमनेर, जि. अहिल्यानगर येथे आदिवासी सम्राट ग्रुपच्या वतीने 9 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी जागतिक आदिवासी दिन दिमाखात व उत्साहाच्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या सोहळ्याच्या प्रारंभी नवी मुंबईचे माजी महापौर मा. श्री. सुधाकर साहेब सोनवणे यांच्या हस्ते वीर एकलव्य, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर त्यांनी आपल्या मनोगतातून आदिवासी समाजाच्या गौरवशाली परंपरेचा व इतिहासाचा गौरवाने उल्लेख केला. कार्यक्रमास उपस्थित राहून आदिवासी ऐक्य व परंपरेचा गौरव वृद्धिंगत करणारे मान्यवर व सदस्यांमध्ये अनिल गांगड, राजू माली, मिलिंद गांगड, राहुल बर्डे, सोमनाथ माली, रवींद्र माली, विशाल गोलवड, किरण गोलवड, सोमनाथ गायकवाड, भाऊराव जाधव, सुनील माली, अमोल माली, संतोष पवार, विठ्ठल पवार, सुभाष माली, मंगेश पवार, अजय गोलवड, बालू माली, सुनील गांगड, गणेश गायकवाड, नाना माली, शिवम गायकवाड, सूरज पिंपले, संदीप सूर्यवंशी, सुनील पवार, सौरभ विकास माली, वसंत माली, कार्तिक गायकवाड, शांतनु माली, गणेश माली, शंकर माली, मधुकर सोनावणे, रविभाऊ रुपवते व गंगाधर गोविंद जाधव यांचा समावेश होता. कार्यक्रमानंतर उपस्थित मान्यवर, पाहुणे व ग्रामस्थांसाठी भोजनाचा महाप्रसाद, अन्नदान आयोजित करण्यात आला होता, ज्याचा सर्वांनी आनंद घेतला. हा सोहळा आदिवासी समाजाच्या ऐक्य, संस्कृती, अभिमान आणि सेवा भावनेचा जिवंत प्रतीक ठरला.
सोनवणे साहेब. आदिवासी सम्राट. बसा, खाली बसा. बसा, सर्वांनी बसा, खाली बसा.
आदिवासी सम्राट ग्रुप कुरण आयोजित आदिवासी दिन. आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेत आपले आदरणीय सोनवणे साहेब, सोनवणे मॅडम, गंगाधर गोविंद जाधव, चांगदेव सुखदेव गोलवड, जगन्नाथा माळी, सुका बाबू माळी, पंढरी अर्जुन माळी, बाबा बापजी पापा माळी, सुनील एकनाथ गांगड, नवनाथ गोलवड यांनी पुढे यायचं आहे. पुढे बसा मामा, इकडे बसा. तर कार्यक्रमाच्या सर्वप्रथम महापुरुषांची पुष्पहार घालून पूजा करण्यात येईल. साहेबांना विनंती आहे की पुष्पहार महापुरुष संस्थेचे व्हाईस चेअरमन, माजी व्हाईस चेअरमन करायचं आहे. आदिवासी सम्राट ग्रुपचे प्रमुख गंगाधर गोविंद जाधव यांनी आदरणीय सोनवणे साहेबांचा सत्कार करायचा आहे. याच्यानंतरचा सत्कार होईल रंजनाताई सोनवणे, सत्कार करतील मीराताई जगन्नाथ माळी.
इकडं पा.
ओके.
तसेच कुरणचा सत्कार करतायत चांगदेव गोलवर, रवी रुपवते यांचा सत्कार करतायत पंढरीनाथ माळी यांचा सत्कार करतायत अशोक भीमाजी माळी, संतोष पापा माळी हे सोनवणे.
इकडं पा, इकडं पाय भाऊ.
यानंतर.
आज ऑगस्ट क्रांती दिवस आणि जागतिक आदिवासी दिन याच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी ज्या महानायकांच्या प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम होत आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गावातील सर्व सन्मान्य प्रतिष्ठित आणि ज्या मंडळाने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला तो आदिवासी सम्राट ग्रुप. खरं तर आदिवासी सम्राट हे नाव कसं सुचलं आणि एवढं तरुण पाहिल्यानंतर खरंच आपण सम्राट होऊ शकतो अशा प्रकारची भावना मनामध्ये आली. कारण मी ह्याच गावचा आहे, ह्या गावामध्ये लहानसा मोठा झालो आणि आपण पाहतोय की काही चेहरे हे माझ्याबरोबर लहानचे मोठे झाले, आम्ही एकत्र खेळलो, परंतु नाविलाजास्तव गाव सोडावं लागलं आणि सोडल्यानंतर विकास कशाला म्हणतो हा कळायला लागला. आमच्याकडे आमच्या अवतीभोवती झालेला विकास नाही तर ती सूज आहे. जो खरा विकास आहे तो खरा विकास कुठे आहे, कुठून सुरू झाला? मित्रांनो, मी नवी मुंबई सारख्या ठिकाणी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस ती नवी मुंबई 29 गावांचं असं विखुरलेलं अशा प्रकारचं शहर होतं. त्या गावामध्ये एक छोटीशी आदिवासी वाडी होती, तिला आदिवासी कातकरी पाडा म्हणायचे. आणि आज आपण जर पाहिलं तर ती एकदम 5 स्टार वस्ती आहे. तिच्यामध्ये शिक्षणाच्या खूप उच्च कोटीच्या सोयी सुविधा आहेत.
प्रत्येकाचं राहणीमान उंचावलेलं आहे. प्रत्येक घरामध्ये मुलगा किंवा मुलगी शिक्षणामध्ये पुढे गेलेली आहे. हे असं असलं तरी देखील ज्यावेळेस उद्योगाच्या निमित्ताने मी झारखंड, छत्तीसगड हे जे जंगल इलाके आहेत, जसं आपण म्हणतो की झारखंड हा बिहारमधनं वेगळं झालेलं राज्य, छत्तीसगड हे मध्य प्रदेशातनं वेगळं झालेलं राज्य, या राज्यामध्ये ज्यावेळेस जंगलात आपण गेलो, त्या जंगलामध्ये गेल्यानंतर आपण म्हणतो ना की आदिवासीचं जे आपण उलगुलान म्हणतो किंवा आपण आपलं जे आंदोलन म्हणतोय, हे आंदोलन काय आहे? जल, जंगल आणि जमीन याच्यासाठी याचं रक्षण करणारी जमात कुठली असेल तर ती आदिवासी जमात आहे. मी तुम्हाला या ठिकाणी अधिक काही सांगत नाही, परंतु सगळ्यात महत्वाचं आहे, हा समाज होला हो मिळवत नाही, त्याला जे पटलं ते करतो आणि जो माणूस आपल्या ध्येयाशी एकनिष्ठ असतो तो ध्येय गाठल्याशिवाय राहत नाही. परंतु तुम्हाला ध्येय मिळालं नाहीये. ध्येय मिळालं नाही म्हणजे काय मिळालं नाही? जीवनाकडे पाहण्यासाठी तुम्हाला लागणारी जी खऱ्या अर्थाने मार्गदर्शन जी सूची आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचली नाही. तुमच्यामध्ये काही नाहीये, तुमच्यामध्ये जे आहे ते कुणामध्येच नाहीये. आम्ही बघायचो ना लहानपणी गलूल घेतली आणि उडत्या अगदी चिमणी असेल, हे असेल, पाखरांना मारणार. अरे हा एकलव्य आपण म्हणतोय, परंतु आमच्या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये एकलव्य आहे, परंतु तो कुठे भटकत चाललेला आहे. आता मोबाईलच्या जमान्यामध्ये आम्ही थोडा मोबाईल बघायला लागलो, त्या मोबाईल मधनं आम्हाला थोडंफार कळायला लागलं. परंतु उद्योगाच्या माध्यमातून मी ज्यावेळेस झारखंडला गेलो, छत्तीसगडला गेलो आणि तिथे गेल्यानंतर पाहिलं आणि मी तिकडनं एक फोटो आणला, त्या फोटोचा पुतळा बनवला आणि त्या पुतळ्याला एक सुंदर असं गार्डन त्या ठिकाणी बनवलं, त्याला नाव दिलं बिरसा मुंडा. आणि बिरसा मुंडा अगदी 25 वर्षाचा तरुण त्यावेळेस म्हणजे आपल्या देशासाठी शहीद झाला. आपण म्हणतो की ब्रिटिशांशी लढताना त्याने या जल, जंगल आणि जमीनसाठी जे केलेलं आंदोलन आहे, हे आंदोलन किती प्रेरणादायी आहे. परंतु हे वाचणार कधी आम्ही? हे वाचण्यासाठी आम्हाला शिकावं लागेल आणि शिकायचं असेल तर आम्हाला शाळेत जावं लागेल आणि शाळेत जायचं असेल तर ती शाळा चालवण्यासाठी गावकऱ्यांना भाग पाडलं पाहिजे. आज आपण पाहतोय की शिक्षणाचं खाजगीकरण होत असताना आमच्याकडे देखील अर्ध्या हळकुंडामध्ये पिवळे झालेले लोक स्वतःच्या शाळा काढतायत आणि त्या शाळा त्या ठिकाणी म्हणतात की ही CBSE, ICIC आहे, याने काही होणार नाही. तुम्ही या ठिकाणी जे काम करताय ते चुकीचं काम आहे, परंतु खऱ्या अर्थाने सरकारची जबाबदारी आहे. तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं आरोग्य आणि शिक्षण ही सरकारची जबाबदारी आहे आणि सरकारची जबाबदारी जर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने सरकारला पार पाडायची असेल तर सरकारचे जे प्रतिनिधी तुमच्याकडे येत आहेत, जे मतदानासाठी येत आहेत, त्यांच्याकडे कधी आपण अपेक्षा करायची नाही की त्यांनी 1 रुपया आपल्याला दिला पाहिजे. आमची भूमिका असली पाहिजे की आमच्या गावामध्ये, आमच्या वाडीमध्ये हा मुलगा हुशार आहे, हा आमच्या समाजामध्ये परिवर्तन आणू शकतो, याच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च केला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, एक बाबासाहेब शिकले एक बाबासाहेब शिकले, परंतु बाबासाहेब शिकले पाहिजे याच्यासाठी जी चौकस बुद्धी ज्यांच्याकडे होती, ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली, कुणी कुणी मदत केली, शाहूजी महाराज असतील, सयाजीराव गायकवाड असतील, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये आपली सगळी ती सगळी रत्न ही मृत्युमुखी पडली तरी देखील न डगमगणारी ती माता कोण होती? रमाई, हे आपली आई. त्या आईने या ठिकाणी बाबासाहेबांना कधी हे दुःख कळू दिलं नाही. विदेशामध्ये शिक्षणाला जाताना ते काय आज आपल्याकडे इंजेक्शन आणि सलाईन लावून लाखो रुपये लुटणारे डॉक्टर झाले नाही, तर लाखो वर्ष खितपत पडलेला हा जो कष्टकरी बहुजन समाज आहे, हा बहुजन समाज त्या ठिकाणी पुढे गेला पाहिजे. आणि पुढे गेला पाहिजे त्याच्यासाठी काय करावं लागेल, तर कायद्यामध्ये तशा प्रकारची तजवीज करावी लागेल. कायदा लिहिणं म्हणजे बाबासाहेबांच्या हातातच होता असं नाहीये, परंतु या देशातल्या त्यावेळेच्या सगळ्या संसदपटूंना हे मान्य करावं लागलं की आमच्यापेक्षा श्रेष्ठ अनुभवी जर कोणी असेल या देशाची घटना लिहायला तर ते बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी मसुदा समितीमध्ये घेतलं, मसुदा समितीचा अध्यक्ष केला. हे तुम्हाला आज सांगण्याची गरज काय आहे? कारण मी सांगतोय की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सुरुवातीच्या काळामध्ये 40 वर्षापूर्वी जी व्हायची ती होताना त्या ठिकाणी लोक यायची, भाषणं करायची, खूप सुंदर माहिती द्यायचे, परंतु ती माहिती देता देता आस्ते आस्ते करून ते कधी नाच गाण्याकडे गेलं, कधी डीजेकडे गेलं कळलं नाही. मित्रांनो, डीजे लावून कुणाची जयंती साजरी करता येत नाही, नाचून कुणाची जयंती साजरी करता येत नाही. जर जयंती साजरी करायची असेल, त्याच्यात काही प्रेरणा घ्यायची असेल तर इतिहास तुम्हाला वाचावा लागेल. आपण म्हणतो ना की तंट्या भील, तुम्ही किती लोकांनी नाव ऐकलंय का तंट्या भील? नाही ना? आता तुम्हाला इंटरनेटवर गेलं तर कळेल, ज्याची दखल आजही घेत नाही. आम्ही स्वातंत्र्याला 78 वर्ष झाली आणि आम्ही प्रजासत्ताक स्वीकारून 75 वर्ष झाली, परंतु तंट्या भील आम्हाला माहित नाही. 18व्या शतकामध्ये लंडनच्या तिथल्या जो आघाडीचं पत्र आहे, जे पेपर आहे, त्याच्यामध्ये तंट्या भिल्लाची त्या ठिकाणी दखल घेतली जाते, त्याच्या संदर्भात लिहिलं जातंय. आणि आज आम्हाला तंट्या भिल माहित नाहीये. आम्हाला भांगरे, आम्हाला या ठिकाणी ही सगळी जी माणसं आहेत ही का माहित नाहीये? ही माहित असली पाहिजे. त्यांनी काय केलं, कुणासाठी केलंय. म्हणजे ज्यांनी इतिहास रचला त्यांनी तो लिहिला पाहिजे. म्हणून सांगतो ना की माणूस आणि सिंह या दोघांमध्ये जी स्पर्धा चालू आहे, सिंह म्हणतो मी श्रेष्ठ आहे, माणूस म्हणतो मी श्रेष्ठ आहे. कारण इतिहास लिहायचं काम वाघ करत नाही, सिंह करत नाही, माणूस करतोय. आणि जो लिहितोय तो स्वतःला त्या ठिकाणी सांगतो की मी ताकदवर आहे. त्यामुळे तुम्ही ताकदवर आहात, तुमचा इतिहास तुम्हाला लिहिता आला पाहिजे, तुमचा इतिहास तुम्हाला समजला पाहिजे. मी तुम्हाला सांगतोय, बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस सांगितलं की मेलेली जनावरं ओढू नका, जनावरांचं मटण खाऊ नका, परंतु कुरणमध्ये जन्माला आलो, मस्तपैकी खाल्लं, परंतु मी पाहिलं उपाशी राहिला हा समाज, परंतु यांनी कधी त्या गोष्टीला हात लावला नाही, आजही लावला नाही. याला म्हणतात की टार्गेट ओरिएंटेड. परंतु त्याच्यासाठी तुम्हाला शिक्षणापासून कसं वंचित ठेवलं, हे शिक्षण तुम्हाला मिळालं नाही, ही सगळ्यात मोठी तुमच्या आणि माझी झालेली फसगत आहे, चूक आहे. ही चूक सुधारायची असेल तर आम्हाला संघटितपणे, एकत्रितपणे, आता तर खूप त्याच्या पुढे गेलो आपण. आमच्या देशातल्या या संपूर्ण व्यवस्थेने आता जे शिक्षण आम्ही स्वीकारलेलं आहे, म्हणजे एज्युकेशन पॉलिसी 2020 ही जी आता आलेली आहे 2020 मध्ये इम्प्लिमेंट होता होता 5 वर्ष गेली आणि आपल्या राज्यातल्या 62,000 शाळा आता ह्या खाजगीकरणामध्ये गेलेल्या आहेत. म्हणजे त्या अनुदानाच्या संदर्भामध्ये विचार होईल होणार नाही मला माहित नाही, म्हणजे ते शिक्षण देखील तुमच्या आवाक्याबाहेर गेलेलं आहे. मी तुम्हाला का सांगतोय, मी तुम्हाला सांगितलं की छत्तीसगडमध्ये आपण पाहतो की जो आदिवासी इलाका आहे त्या भागामध्ये जंगलामध्ये मिशनरीनी शाळा काढल्या. 1947 ला आपल्याकडे देखील मिशनरी शाळा काढली. कुठली शाळा आहे? ज्ञानमाता. काय ज्ञानमाता होती? तिथं ज्ञान मिळायचं. आता ज्ञान मिळतं का? नाही मिळत. का मिळत नाहीये? आम्ही हसून चालणार नाही. तिला बिघडवलं कोणी? आम्ही बिघडवलं, सिस्टमने बिघडवलं. आणि त्यांनी सांगितलं की यांची आहेत ना, मग होऊ द्या, काही पण होऊ द्या. त्यामुळे आम्ही आमच्या जबाबदाऱ्या ओळखल्या पाहिजे. आम्ही स्वतःवर बंधनं घालून घेतली पाहिजेत आणि स्वतःवर जोपर्यंत बंधनं घालणार नाही तोपर्यंत मित्रांनो, खरं तर आज योगायोग म्हणावं लागेल. सकाळी मी कार्यक्रम केला ऑगस्ट क्रांती दिन आणि आदिवासी दिनाचा. तुम्ही आता बातमी बघू शकता की त्या ठिकाणी सुंदर असं तारफा नृत्य आहे. तुम्ही वारली पेंटिंग पाहिलं कधी? वारली पेंटिंग असं ना, आदिवासीचं वारली पेंटिंग असतं, आपण पुस्तकात पाहतो. ते पेंटिंग नाहीये, तो जीवनपट आहे. तो संपूर्ण पेंटिंग जर निहाळलं तर तुम्हाला आदिवासीचं जे जीवनपट आहे तो जीवनपट त्या पेंटिंग मध्ये आहे. आदिवासी तारफा नृत्य हे तारफा नृत्य नाही, नुसतं नुसतं नाच नाहीये, तर त्यांनी एकमेकाच्या हातामध्ये दिलेला जो हात आहे तो कुठल्याही पद्धतीने गेला तरी देखील हात सुटत नाही त्यांचा. आणि ते जे नृत्य असतं ते एकोप्याचं असतं, संघटनेचं असतं, एकीकरणाचं असतं. आणि ते एकीकरणासाठी आपण आपल्या हातात हात घालून, हे का सांगतोय, कारण तुम्ही आदिवासी सम्राट नाव दिलंय तुमच्या याला. काय दिलंय? सम्राट आहे. सम्राट म्हणायचंच आपल्याला. या ठिकाणी राजा अशोकाने सम्राट झालेत ना, चक्रवर्ती सम्राट झाले, परंतु नंतर काय आहे, काळ बदलतोय, आम्हाला बदललं पाहिजे. आणि फक्त हातात गलोल घेऊन किंवा धनुष्य घेऊन चालणार नाही. हातामध्ये आता ह्या सगळ्या गोष्टी बाजूला घेऊन पेन घेतला पाहिजे आणि पेन घेतल्याशिवाय आम्हाला आमचा तकदीर लिहिता येणार नाही, एवढं मी या ठिकाणी आज सांगतो. खरं तर योगायोग म्हणायचा, ज्या आईने आम्हाला जन्म दिला आणि मला माहित नाही की ती लोक किती पुण्यवान होती. तिने सांगितलं की मी दुसऱ्याच्या गावात मरणारच नाही, मला मरायचं असेल तर माझ्या गावात मरायचंय. गावाला येताना ती काही आजारी नव्हती, ठणठणीत होती आणि गावाला आल्यानंतर 15 दिवसात तिचा मृत्यू झाला. म्हणून मी सांगितलं की जिवंत असेपर्यंत तिचा जे पुण्यतिथी आहे त्या पुण्यतिथीला ह्या गावात येणार म्हणजे येणारच. आणि योगायोगाने मी तिच्या पुण्यतिथीसाठी आज आलो आणि मला दुपार संध्याकाळी फोन केला, सांगितलं की काय भाऊसाहेब तुझं नाव ना? भाऊसाहेब बोलतोय आणि गारमाळावर एक कार्यक्रम आहे, तुम्हाला यायचंय. मला काय कळलंच नाही, मला गारमाळावर काय कार्यक्रम ठेवला आणि तुला सांगितलं कोणी मी इकडे आलो ते? मी मुंबईला आहे आणि संध्याकाळी 5 वाजता फोन केला तर मी कसं येईल? हेलिकॉप्टरने पण येता येणार नाही संध्याकाळच्या वेळेस. त्यामुळे योगायोग म्हणायचा, परंतु आम्ही एकमेकांशी या ठिकाणी कनेक्ट असलं पाहिजे. जसं आपण वायफायने कनेक्ट होतो, इंटरनेटने कनेक्ट होतो, आपण मोबाईलने होतो ना कनेक्ट, ग्रुप बनवतो, त्या ग्रुपच्या माध्यमातून कनेक्ट झालं पाहिजे. पण फक्त या ठिकाणी पिक्चर बघायला किंवा गाणे ऐकायला कनेक्ट व्हायचं नाही. तर खऱ्या अर्थाने आमची ही जी पिढी आहे, ही पिढी भटक्या विमुक्तांच्या यादीमध्ये गेली नाही पाहिजे, तर खऱ्या अर्थाने या सम्राटच्या दिशेने जाणारी झाली पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला जे जे काही शैक्षणिक साहित्य लागेल त्याच्यासाठी कधीही सुधाकरला तुम्ही आवाज द्या, हा तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही मला आज या ठिकाणी बोलवलं, वेळ होता, मी आलो, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. मित्रांनो, इथे फक्त फोटो लावू नका, हे फोटो काय आहे ते वाचा. त्या फोटोच्या पाठीमागे जो त्यांचा त्याग आहे, जे त्यांचं बलिदान आहे ते तुम्ही वाचा. आणि ते वाचल्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी खरंच म्हणजे काही हे होणार नाही. मी हे कार्यकर्ते जे आहेत, अध्यक्ष गंगाधर गोविंद जाधव, चांगदेव सुखदेव गोलवंड, जगन नाथा माळी, सुखा बाबू माळी, पंढरी अर्जुन माळी, बावजी पापा भाई सुमित एकनाथ गांगुर्डे, नवनाथ गोलवंड आणि ही जी काही बाकीची इतर सगळी मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महिला वर्ग देखील आलेला आहे, मुली आहेत. त्यांच्या शाळेसाठी जर व्यवस्था नसेल तर ती व्यवस्था अजून गावकऱ्यांनी खरं म्हणजे एक सुंदरपणे करून घेतली पाहिजे. तुम्हाला अभ्यासिका जर हवी असेल रात्रीच्या वेळेस अभ्यास करण्यासाठी तिची व्यवस्था, तिच्यासाठी पुस्तकं लागत असतील तर पुस्तकं देखील देण्याची निश्चितपणे तजवीज आपल्याला करेल, एवढं मी या ठिकाणी सांगतो. मला आपण या ठिकाणी बोलावलं आणि खऱ्या अर्थाने एक माझ्या गावामध्ये एक वेगळ्या म्हणजे विचाराची पेरणी होताना हा अंकुर या ठिकाणी फुलत असताना मला त्या ठिकाणी येता आला आणि त्याला थोडे विचाराचं खत या ठिकाणी घालता आलं, त्यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि आपल्या सर्वांना आजच्या ह्या ऑगस्ट क्रांती दिन, ऑगस्ट क्रांती दिन काय, 9 ऑगस्ट 1942 साली भारतामध्ये ज्यावेळी उठाव झाला, करेंगे या मरेंगे, आणि आपण म्हणतो की 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन हा युनेस्कोने जाहीर केला ना जगभरातल्या आदिवासींसाठी. त्याच्यात आपण म्हणलं पाहिजे करेंगे या मरेंगे. काय करणार आम्ही? आमची मुलं शिकवणार, आमची मुलं मोठी करणार, पैसे कमी पडत असतील तर आम्ही उपाशी राहणार, आम्ही वर्गणी काढणार, आम्ही डीजे लावणार नाही पण त्या वर्गणीचे पैसे मुलांच्या शिक्षणासाठी वापरणार. एवढी शपथ जर आपण घेतली तरी आपला विकास कुणी थांबू शकत नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.